यश हायटेक ऊस रोपवाटिका, तुमच्या शेताच्या दारापर्यंत दर्जेदार ऊस रोपे. खानापूर तालुक्यातील बामणी येथे स्थित यश हायटेक ऊस रोपवाटिका ही सांगली जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे आणि विश्वसनीय केंद्र बनले आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतकऱ्यांच्या सोयीला प्राधान्य देत ही रोपवाटिका दर्जेदार ऊस रोपे उपलब्ध करून देते, ज्यामुळे तुमची ऊस शेती अधिक फायदेशीर ठरू शकते. आमची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारची ऊस रोपे उपलब्ध. यश हायटेक ऊस रोपवाटिकेमध्ये ऊसाच्या विविध आणि सुधारित जातींची रोपे उपलब्ध आहेत. यामध्ये स्थानिक हवामानास आणि जमिनीस अनुकूल तसेच अधिक उत्पादन देणाऱ्या जातींचा समावेश आहे. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार योग्य जातीची निवड करण्यासाठी येथे तज्ज्ञांचे मार्गदर्शनही मिळते. मायक्रोप्रोपेगेशन तंत्रज्ञानाचा वापर, आधुनिक दृष्टिकोन. भविष्यातील ऊस शेतीसाठी आम्ही मायक्रोप्रोपेगेशन या आधुनिक जैवतंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर देत आहोत. या तंत्रज्ञानाने तयार केलेली रोपे 100% रोगमुक्त, सशक्त आणि जनुकीयदृष्ट्या एकसारखी असतात. यामुळे तुमच्या ऊसाचे पीक निरोगी वाढते आणि एकरी उत्पादन लक्षणीयरित्या वाढते. तुमच्या शेतात रोपे पोहोच करण्याची सोय. शेतकऱ्यांचा वेळ आणि मेहनत वाचवण्यासाठी यश हायटेक ऊस रोपवाटिका रोपे थेट शेतात पोहोच करण्याची सोय उपलब्ध करून देते. तुम्हाला रोपवाटिकेला येण्याची किंवा वाहतुकीची चिंता करण्याची गरज नाही. आम्ही तुमच्या ऑर्डरनुसार रोपे सुरक्षितपणे आणि वेळेवर तुमच्या शेतात पोहोचवतो, ज्यामुळे लागवडीचे नियोजन सुलभ होते आणि तुमच्या कामाचा ताण कमी होतो. शेतकऱ्यांसाठी एक विश्वासार्ह पर्याय. यश हायटेक ऊस रोपवाटिका बामणी हे केवळ रोपे विकत नाही, तर शेतकऱ्यांच्या यशासाठी कटिबद्ध आहे. दर्जेदार रोपे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि अत्यंत सोयीस्कर वितरण सेवा यामुळे आम्ही ऊस उत्पादकांना त्यांच्या शेतीत उत्तम यश मिळवण्यासाठी मदत करतो.